नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण लावणी क्वीन मेघा घाडगेबद्दल जाणून घेत आहोत. मराठी सिनेविश्वाला कायम आपल्या मनमोहक अदाकारीने प्रेमात पाडणारी नृत्य बिजली लावण्यवती मेघा घाडगे एक सशक्त अभिनेत्री आहे. अभिनयासह बेभान नृत्यशैलीसाठी तिने आपली विशेष ओळख निर्माण केली आहे. त्यामुळे आज मेघा घाडगे नावाची खास ओळख आहे. न केवळ अभिनेत्री तर पारंपरिक कला लावणी जपून तिने रसिक प्रेक्षकांच्या मनावर स्वतःचा ठसा उमटवलेला आहे. मेघा म्हणते, सुरेखा पुणेकर म्हणा किंवा मी म्हणा, आम्ही होतो तोपर्यंतच लोकांनी लोककला पाहिली, पण आत्ताच्या मुलींनी जो व्यवसाय केला आहे तो पाहता त्यांनी सगळ्या मर्यादा ओलांडल्या आहेत. म्हणजे व्यावसायिक लावण्या आम्ही पण केल्या, पण आत्ताच्या पिढीला ही लावणी इतकी सोपी वाटायला लागली की वाटेल तसे एक्सप्रेशन, घाणेरडे हावभाव, अंगविक्षेप म्हणजे विकृतीचा कळसच झालाय. म्हणजे बोलताना मला त्रास होतोय की आपल्या महाराष्ट्रातली लोकच याला प्रोत्साहन देत आहेत. मराठी नाटक आणि चित्रपटातून आपण तिला पाहिलं, परंतु उत्तम nrutyangana ही तिची खास ओळख. लावणी या लोकनृत्याशी तिचं जवळचं नातं. अपघाताने तिची लावणीसोबत ओळख झाली. पिढीजात लोककलावंत नसूनही लोककलेशी आणि कलावंताशी ती आपसुकच जोडली गेली. या कलावंतांच्या प्रश्नांबद्दल ती बोलते, शासन दरबारी दादही मागते. बिग बॉसच्या अनुभवाबद्दल मेघा सांगते, खरं तर बिग बॉसची मी फॅन आहे. बिग बॉसचा एकही एपिसोड पाहायचा मी सोडला नव्हता. 2 वर्षापासून माझ्याबद्दल विचारणा चालू होती, परंतु याबद्दल मी डायसी होते. अखेर यावर्षी जाण्याचा निर्णय घेतला. एक पॉझिटिव्ह गोष्ट अशी घडली की आपली स्ट्रेंथ किती आहे आणि आउट ऑफ the way जाऊन आपण कुठल्या कुठल्या स्ट्रॅटेजी प्लॅन करू शकतो हे मला कळलं. आणि त्यातूनच हे कळलं की आपल्याकडे तेवढी बुद्धी नाही आहे. आणि हे सांगून मेघा स्वतःवर खळखळून हसते. बिग बॉसच्या घरात जाऊन मेघाला स्वतःला ओळखण्याचा अनुभव मिळाला. एका नवीन मेघाची तिला स्वतःला ओळख झाली असं तिचं मत आहे. नृत्याचे अंग मेघामध्ये उपजतच होते. तिने 7वी 8वीमध्ये असताना नृत्याची सुरुवात केली. लावणी नृत्य मेघाच्या जीवनात अपघातानं आलं. मेघाचे मावसभाऊ दिनेश गोरेगावकर यांचा सह्याद्री लेकुरे हा कार्यक्रम चालायचा. मेघा त्या ग्रुपमध्ये होती. त्यामध्ये प्रिया कुलकर्णी लावणी सादर करायच्या. त्यावेळी प्रिया कुलकर्णी हे लावणी जगतातलं मोठं नाव. एकदा शिर्डीच्या गाभाऱ्यात महाराष्ट्र दर्शनाचा कार्यक्रम चालू असताना प्रिया कुलकर्णींची अचानक तब्येत बिघडली. दिनेशदादा घाबरले आणि महाराष्ट्र दर्शन म्हणजे लावणी नृत्य व्हायलाच हवं. त्या आणीबाणीच्या परिस्थितीत त्यांनी मेघाला घुंगरू बांधायला सांगितले आणि तिची तयारी करून घेतली. तिला चक्क स्टेजवर ढकललंच आणि तिथून लोकनृत्याच्या कार्यक्रमांचा सिलसिला सुरू झाला. कॉलेजला गेल्यावर मेघाने इंटर कॉलेजिएट स्पर्धांमधून भाग घ्यायला सुरुवात केली. मेघा 50 कॉलेजमधून पहिली आली. कॉलेजमध्ये मेघाच्या नावाचा बोर्ड लागला आणि कौतुकांचा वर्षाव झाला. त्या स्पर्धेला माया जाधव आणि त्यांचे पती शहाजी काळे प्रशिक्षक म्हणून होते. माया जाधव यांनी मेघाला त्यांच्या डोल मराठीचा या कार्यक्रमात सहभागी करून घेतलं. या कार्यक्रमातून मेघाने लोकनृत्याचे विविध आविष्कार सादर केले.
या कार्यक्रमानिमित्त मेघा भारतभर महाराष्ट्राचे प्रतिनिधित्व करत फिरली. हे सांगत असताना मेघा मायाताईंचे आभार मानते, कारण त्यामुळे तिला फार कमी वयामध्ये खूप सारे प्रदेश, तिकडच्या कला संस्कृती पाहायला मिळाल्या होत्या. मेघाचं बालपण मुंबईच्या क्रॉफर्ड मार्केट येथील BMC क्वार्टर्समध्ये गेलं. मेघा त्याबद्दल अभिमानाने सांगते की मुंबईतल्या या BMC quarters आणि BDD चाळी म्हणजे कलाकार निर्माण करणाऱ्या खाणी आहेत. आजही अनेक नामवंत कलाकार या चाळींशी संबंधित आहेत. तिथे दरवर्षी नाटकांच्या एकांकिका स्पर्धा तसेच लोककलांच्या स्पर्धा व्हायच्या. त्यात प्रत्येक स्पर्धेत मी असायचे. वयाच्या 8व्या 9व्या वर्षी मी 75 वर्षाच्या म्हातारीचा रोल केला होता आणि त्यासाठी मला उत्कृष्ट सहाय्यक अभिनेत्री म्हणून पारितोषिक देखील मिळालं होतं. नटरंग हे माझं पहिलं नाटक, ज्यात मी सेकंड लीडची भूमिका केली होती आणि अरुण कदम त्यात माझे हिरो होते. मेघा तिच्या पहिल्या चित्रपटाच्या आठवणी सांगताना म्हणते, अशाच कोणत्या तरी एका कार्यक्रमात माझ्या आणि लक्ष्मीकांत बेर्डे यांची ओळख झाली. 8-10 दिवसांनी लक्षामामांचा मला फोन आला की महेश कोठारेंना त्यांच्या पछाडलेल्या या चित्रपटासाठी भरत जाधव याच्यासोबत हिरोईन हवी आहे. पहिल्यांदा तर मला विश्वासच बसेना, पण नंतर महेश सरांना फोन केल्यानंतर कळलं सौंदर्या जवळकर ही भूमिका मला मिळाली आहे. मेघाची ही भूमिका खूपच गाजली. अभिनेत्रीसोबतच एक लोककलावंत अशा दुहेरी प्रवासाबद्दल सांगताना मेघा जास्त भावूक झाली. ती म्हणते, लोकांना खूप छान छान आणि चकाचौंध गोष्टींची सवय लागलेली आहे. ते रिॲलिटी एक्सेप्ट करायला तयार नसतात. जेव्हा चित्रपटांची मला कामं मिळत होती तेव्हा बऱ्याचदा मला हा अनुभव आला की अगदी कॉन्ट्रॅक्ट साईन झाल्यावर देखील मला रिजेक्ट करण्यात आलं. बऱ्याचदा मी याचं कारण शोधण्याचा प्रयत्न केला, पण मला कोणी उत्तर दिलंच नाही. मेघा अप्रत्यक्षपणे लोककलावंतांना दुय्यम वागणूक मिळते याकडे तर बोट दाखवत नसावी. मेघा कुठल्याही पारंपरिक लावणी घराण्याशी संबंधित नव्हती. तिच्या घरात ती पहिलीच अशी मुलगी आहे जी लावणी या कलेशी जोडली गेली आहे. तिचे बाबा नाटकात काम करायचे, आजोबा कव्वाली गायचे, त्यामुळे कलेचा वारसा तिच्या रक्तात होता. पण ती ज्या प्रकारे लावणीशी जोडली गेली त्यामुळे तिच्या बाबांना खूप हिणवलं गेलं. बाप मंत्रालयात ऑफिसर आहे आणि पोरीला तमाशात नाचवतो, अशा हीन शब्दांमध्ये त्यांची बिभत्सना झाली. मेघावर याचा विपरीत परिणाम असा झाला की ज्या गोष्टीसाठी मला बदनाम करण्यात आले त्याच गोष्टीतून मी नाव कमवणार असा दृढ निश्चय तिने केला. मेघा अनेक लोककलावंतांशी संबंधित आहे. त्यामध्ये माया जाधव, मधु कांबीकर, सुरेखा पुणेकर अशा नामवंत कलाकारांचा आदराने उल्लेख करते. आज लावणी या कलेचं विकृतीकरण चाललेलं आहे, त्याबद्दल मेघा आवाज उठवत आहे. तिच्या म्हणण्यानुसार, आता मला असं वाटत नाही की मी महाराष्ट्रात राहते, कारण लावणीमधील दिग्गज कलावंतांना प्रेक्षकांनी दाद दिलेली मी पाहिली आहे. मी त्या कलावंतांना मोठे मोठे पुरस्कार घेताना, त्यांना मानसन्मान घेताना पाहिलंय, पण आता तो सगळा मानसन्मान धुळीला मिळाला आहे. इतक्या वर्षांची लोककलेची जी काही कमाई होती ती सगळी मातीमोल झालेली दिसते. सुरेखा पुणेकर म्हणा किंवा मी म्हणा, आम्ही होतो तोपर्यंतच लोकांनी लोककला पाहिली, पण आत्ताच्या मुलींनी त्याचा व्यवसाय केला आहे. तो पाहता त्यांनी मर्यादा ओलांडल्या आहेत.
व्यावसायिक लावण्या आम्ही पण केल्या, पण आत्ताच्या पिढीला लावणी इतकी सोपी वाटायला लागली. घाणेरडे हावभाव आणि अंगविक्षेप करतात आणि विकृतीचा कळस गाठलेला आहे. गणेशोत्सव असो, दहीहंडी असो किंवा एखादी जयंती असो, या कार्यक्रमांमधून अशा मुलींना नाचवलं जातं, अंगप्रदर्शन केलं जातं. लावणीमध्ये आता पदर घेणं सोडून दिलंय. कमरेखाली साडी केवढी तरी खाली गेलेली असते, म्हणजे लाजेने शर्मेने डोकं फोडून घ्यावं अशी झालेली असते. दुसरीकडे खरं तर लावणी कलाकार आज घरी बसलेले आहेत. त्यांच्या सुपाऱ्या बंद झाल्या आहेत. आज ते कलाकार उपाशी मरत आहेत. त्यांची मुलंबाळं रस्त्यावर आली आहेत. ते स्वतःच्या कलेशी इतके प्रामाणिक आहेत की कोणतंही वल्गर काम करत नाहीत. त्यांची परिस्थिती बेकार आहे म्हणून त्यांनी कुठेही जाऊन काहीही केलं नाही. इतकी वर्षानुवर्षे ही कला जपत असताना त्यांनी कधी साडीचा पदरही ढळू दिला नाही. आजच्या या मुलीने त्या कलेला एवढं घाण करून ठेवलंय की आता पुन्हा नव्याने त्याकडे कोणी पाहणार नाही. मेघा हे सर्व पोटतिडकीने बोलत होती. तो त्रास तिच्या डोळ्यात दिसत होता. त्यामुळे तिच्या डोळ्यात पाणी तरळलं होतं. लोककलावंतांच्या या प्रश्नाबद्दल शासन दरबारी दाद मागितली असता आजपर्यंत फक्त निराशाच पदरी पडल्याचं मेघा सांगते. या लोककलावंतांना दरवर्षी काही मानधन मिळावं, एखादी विमा पॉलिसी मिळावी, त्यांच्या आरोग्याची काळजी घेतली जावी यासाठी प्रयत्न केले जात आहेत. अशी एखादी कमिटी नेमावी ज्याद्वारे या कलावंतांच्या प्रश्नांवर तोडगा काढला जाईल. यासाठी बऱ्याचदा शासनाकडे पत्रव्यवहार झालाय, फाईल पडून आहेत. दुर्दैव हे आहे की लाखोच्या संख्येने असलेल्या या कलावंतांचा सरकारकडे डेटाच नाही. या लोककलावंतांबद्दल शासन उदासीन आहे. अप्सरा या चित्रपटात अभिनेत्री मेघा घाडगे आणि अभिनेता विठ्ठल काळे एकत्रित झळकणार आहेत. या चित्रपटाचं मोशन पोस्टर अलीकडेच सोशल मीडियावर लॉन्च करण्यात आलं होतं. चित्रपटाच्या पोस्टरवरून हा चित्रपट रोमॅन्टिक असावा अंदाज बांधण्यात आलाय. त्यामुळे कडक उन्हात वसंत फुलवण्यासाठी अप्सरा सज्ज झाली आहे असं म्हणायला काही हरकत नाही. मेघा घाडगे या चित्रपटात चार चांद लावण्यासाठी सज्ज आहे. मेघाला पुढील वाटचालीस खूप साऱ्या शुभेच्छा.